नाशिक जिल्ह्यातील सिन्नर पोलीस स्टेशन येथे अ, एका युवकाचा खून झालेला होता. सदर अ, खुनामध्ये भैया शैलेश रोहम तसेच सोनू पवार राहणार साकुरी, तालुका राहता हे अ, सदर गुन्ह्यामध्ये फरार होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि त्यांच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी मोटरसायकल चोरीची पण कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे अ, त्यांच्याकडनं आठ मोटरसायकली या स्थानिक गुन्हे शाखेने हस्तगत केलेल्या आहेत. या खुना अ, सिन्नर येथील खुनाबरोबरच या आरोपींनी अ, राहता परिसरामध्ये अ, एक अ, रॉबरी आणि एक अ, खुनाचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे पण केलेले आहेत.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.